शेतकरी मित्रांनो, मी अर्कान रफिक Fakirawale आपले एकदम मनापासून स्वागत करीत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, कर्जमाफीची घोषणा होणार का याची मी संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तर यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ. मित्रांनो, Maharashtra तील शेतकरी समुदाय आज अनेक आव्हानांना तोंड देत आहे. एकीकडे निसर्गाच्या अनिश्चिततेमुळे पिकांचे नुकसान तर दुसरीकडे आर्थिक संकटाचे डोंगर. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी सरसकट कर्जमाफीची मागणी केली आहे. मित्रांनो, शिर्डी येथे छावा क्रांतीवीर सेनेच्या नेतृत्वाखाली झालेल्या आंदोलनांना या मागणीला अधिक जोर दिला आहे. मित्रांनो, अनेक शेतकरी मानसिक तणावात जीवन जगत आहेत. कर्जाच्या ओझ्याखाली दबले गेलेले हे शेतकरी आपल्या भविष्याबद्दल चिंतित आहेत. त्यांच्या या व्यथांना समजून घेणे आणि त्यांना योग्य मदत करणे ही काळाची गरज आहे. मित्रांनो, शिर्डी येथील आंदोलनादरम्यान छावा क्रांतीवीर सेनेचे गटनेते करण गायकर यांनी शेतकऱ्यांच्या या व्यथा मांडल्या. त्यांनी सरकारी धोरणावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत विचारले की जेव्हा मोठ्या उद्योगपतींची कर्जे माफ केली जाऊ शकतात तेव्हा शेतकऱ्यांची कर्जे का माफ केली जात नाहीत? मित्रांनो, शिर्डी येथील शुक्रवारी झालेल्या शांततापूर्ण आंदोलनामध्ये छावा क्रांतीवीर सेनेच्या नेत्यांनी बैलगाडीचा मोर्चा काढला. या आंदोलनात करण गायकर नेत्यांनी सहभाग घेतला. मित्रांनो, आंदोलन कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री ajit pawar आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विधानावर नाराजी व्यक्त केली. त्यांनी आरोप केला की सरकार शेतकऱ्यांच्या समस्याकडे दुर्लक्ष करत आहे. मित्रांनो, करण गायकर यांनी सरकारच्या दुहेरी धोरणावर टीका केली. त्यांनी म्हटले की एकीकडे मोठ्या उद्योगपतींचे हजारो कोटींचे कर्ज माफ केली जातात तर दुसरीकडे शेतकऱ्यांना त्यांच्या छोट्या कर्जासाठी त्रास सहन करावा लागतो. मित्रांनो, त्यांनी मुख्यमंत्री Devendra fadanvis आणि उपमुख्यमंत्री ekanath shinde यांना शेतकऱ्यांच्या भावना समजून घेण्याचे आवाहन केले. मित्रांनो, संपूर्ण राज्यातील शेतकऱ्यांची कर्जे माफ करण्याची मागणी त्यांनी केली. मित्रांनो, गायकर यांनी स्पष्ट केले की कर्जमाफी होत नाही तोपर्यंत राज्यातील प्रत्येक गावात आंदोलन सुरू राहील. छावा क्रांतीवीर सेनेच्या नेत्यांनी शांततापूर्ण पद्धतीने आपला विरोध नोंदवला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.